नमस्कार, मी Atish Gaikwad, एजी मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आताच मला वाटतंय ह्या महिन्यामध्येच, जानेवारी महिन्यामध्येच जिल्हा परिषदेची आचारसंहिता लागू शकते आणि जिल्हा परिषदेची आचारसंहिता लागल्यानंतर तुमचा जो मतदारसंघ आहे थळ मतदारसंघ, तर ह्या थळ मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्षाकडून तुमचं नाव सध्या पुढे केलेलं आहे, तुमच्या घरातून सीट असेल असं सर्वकडे बोललं जात आहे. तर हे तुम्ही निश्चितच त्या जागेवर घरामधील उमेदवार देणार आहात?
अतिशय काय, ज्या वेळेला पुरुष उमेदवारी होती हो त्यावेळेला मी पूर्णपणे तयार होतो, पण त्याच्यानंतर आता स्त्री पडलेली आहे आणि तू स्त्रियांच्या बाबतीत बोलत असता आपल्या घरामध्ये तसं राजकारण नसतो, वातावरण तसं माझ्या घरातून उभं राहण्यासारखं नाही आहे. परंतु मी नेत्यांचा आदेश सर्वस्व मानणार आहे आणि जर माझा नेता जयंत पाटील मला बोलले की बाबा इकडे ते सर्वे करतील, त्यांच्या हिशोबात जर माझ्या घरातली सीट त्यांना योग्य वाटली, तेही जर पक्षाने मला उमेदवारी दिली तर मी शंभर टक्के उमेदवारी ही लढवणार.
तर आपल्या सोबत सुरेश घरत साहेब होते. अलिबाग रोड रस्ता राजकारण ह्या बाबतीमध्ये आपण थोड्याशा काही गोष्टीची त्यांच्यासोबत बातचीत केली. तर जर का नेत्यांनी म्हणजे त्यांचे नेते आहेत जयंत पाटील यांनी सांगितलं की योग्य उमेदवार जर तुम्हाला वाटत असेल माझ्या घरामधून तर तुम्ही मला उमेदवार देऊ शकता. म्हणजे जर का घरत साहेब यांच्या घरामध्ये उमेदवार दिली तर तिकडून आमदाराच्या पत्नी मानसी दळवी आणि यांच्या घरामधून एक कोणतरी लेडीज उमेदवार असेल. मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो. धन्यवाद.